श्री सद्गुरू कृपा अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्र बघा, कॅल्क्युलेशन पार्ट आपला सुरू आहे. यापूर्वी आपण काय केलेलं आहे, वर्ग वर्गमूळ कसं काढायचं, वर्ग पाडण्याचे वर्ग काढण्याच्या सर्व काही पद्धती असतील, परफेक्ट स्क्वेअर असतील, नॉन परफेक्ट स्क्वेअर असतील, त्यांचे रूट कसे फाइंड करायचे, हे सर्व आपण कॅल्क्युलेशनमधील पार्ट पाहिलेलं आहे. बघा, लाईट नाही थोडं, त्यामुळे थोडंसं ॲडजस्टमेंट करा तुम्ही, आपल्याला कन्सेप्ट अतिशय महत्त्वाचे आहे. तर आजच्या या कॅल्क्युलेशन पार्टमध्ये आपण काय करणार आहोत, क्यूब कसा फाइंड करायचा हे आपल्याला या ठिकाणी पाहायचं पाहायचं आहे. आता क्यूब फाइंड करण्याची जी मेथड्स आहे त्याच्यासाठी काही गोष्टी तुम्हाला बघा, दोन अंकी कोणती संख्या असेल म्हणजेच अकरापासून ते नव्याण्णवपर्यंत, दहाचा क्यूब तुम्हाला माहितीच असतो आहे, अकरापासून ते नव्याण्णवपर्यंत तुम्हाला कोणताही क्यूब फाइंड करायचा असेल आणि आपल्याला तेवढं गरजेचं आहे कॅल्क्युलेशन पार्ट, त्याच्यापेक्षा तीन अंकी संख्येचा आपल्याला विचार करण्याची काही गरज नाही सध्या. तर आपल्याला दोन अंकी संख्येचा क्यूब फाइंड करायचा असेल तो कसा फाइंड करणार, एक मिनिट लाईट आलेली, एक मिनिट. हां बघा, अकरा ते नव्याण्णवपर्यंतचं जे काही संख्या आहेत त्यात आपण अगदी सोप्या पद्धतीमध्ये आपण काय करू करू शकतो, क्यूब फाइंड करू शकतो, म्हणजे घन फाइंड करू शकतो आपण. आणि आपल्या तीन अंकी संख्येचा विचार करण्याची काही गरज नाही, जेवढा आपल्या महत्त्वाचा डाटा आहे तो आपण या ठिकाणी पाहूया. क्यूब म्हणजेच काय, आपल्याला घन फाइंड करायचा आहे एखाद्या संख्येचा, तर आपण काय करू शकतो, त्याच्यासाठी काही एक ते नऊ असतील किंवा एक ते दहा तुम्हाला घन माहिती असणं गरजेचं आहे. या ठिकाणी आपण काय करूया, याचे घन मांडून घेऊया. <clears throat> एकचा क्यूब किती असतो, एक असतो. दोनचा क्यूब आठ, तीनचा क्यूब सत्तावीस आहे, चारचा क्यूब चौसष्ट, पाचचा क्यूब एकशे पंचवीस, सहाचा क्यूब दोनशे सोळा, सातचा क्यूब तीनशे त्रेचाळीस, आठचा क्यूब पाचशे बारा, नऊचा क्यूब सातशे एकोणतीस, दहाचा क्यूब एक हजार. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण जे काय स्क्वेअर रूट शिकतोय, स्क्वेअर असेल, स्क्वेअर रूट असेल, क्यूब असेल, क्यूब रूट, ह्या सर्वांचा फायदा आपल्याला जास्त कुठं होता होणार आहे, कंपाऊंड इंटरेस्ट पार्ट आहे आपला, सिम्पल इंटरेस्ट कंपाऊंड इंटरेस्ट आहे ना, त्याच्यात कंपाऊंड इंटरेस्टमध्ये आपल्याला स्क्वेअर रूट आणि क्यूब रूट ह्या दोन कन्सेप्ट अतिशय महत्त्वाचे ठरणार आहे तुम्हाला. ज्यावेळी कंपाऊंड इंटरेस्ट आपण पाहणार आहोत त्याच्या वेळेमध्ये ह्या कन्सेप्ट अतिशय महत्त्वाचे ठरणार आहेत. तुमचं डायरेक्टली ॲन्सर जर मिळवायचे असतील तर तुम्हाला ॲनालिसिस लगेच झालं पाहिजे आणि त्याच्यामुळे आपल्याला उत्तर फाईंड होणार आहे. त्याच्यामुळं ह्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत.
बघा या ठिकाणी जे काही क्यूब किंवा घन काढण्याची पद्धत आहे त्याच्यासाठी एक format A plus B cube बरोबर ब्रॅकेटचा क्यूब असेल तर तो फॉर्मॅट आपल्याला या ठिकाणी वापरायचा आहे. बघा या ठिकाणी काय फॉर्मॅट आहे तो, ए प्लस बी त्याचा क्यूब कसा फाइंड करतो आपण. या ठिकाणी एचा क्यूब घ्या, या ठिकाणी काय करा तुम्ही बीचा क्यूब घ्या, बरोबर. त्याच्यानंतर या ठिकाणी काय करा मध्ये थ्री ए बी घ्या आणि पुन्हा थ्री ए बी घ्या. एकदा एचा स्क्वेअर घ्या, एकदा बीचा स्क्वेअर घ्या. बघा एकदा पुन्हा मी रायटिंग करतो. या ठिकाणी पहा, एचा क्यूब घेतला तुम्ही, पुन्हा काय केलं तुम्ही बीचा क्यूब घेतला, त्यानंतर काय केलं तुम्ही तीन ए बी घेतलं आणि पुन्हा काय केलं तीन ए बी घेतलं. एकदा एचा स्क्वेअर घ्या, एकदा बीचा स्क्वेअर घ्या आणि तुमचं काय असेल या प्रकारे काय होणार आहे, फाइंड होणार आहे, क्यूब फाइंड होणार आहे. आता या ठिकाणी काय करायचं, इथं जी काही संख्या असेल एक अंकी संख्या आली एक अंकी संख्या घ्यायची, परंतु तुमच्याकडे दोन अंकी <clears throat> दोन अंकी संख्या आली तर त्याच्यातील एक डिजिट एक डिजिट या ठिकाणी घ्यायचा, राहिलेला यामध्ये ॲड करायचा. या ठिकाणी एक अंकी संख्या होईल किंवा दोन अंकी संख्या होईल किंवा तीन अंकी संख्या होईल, त्याच्यातील एक डिजिट तुम्हाला या ठिकाणी घ्यायचा आहे, राहिलेले जे संख्या असतील ती याच्यामध्ये प्लस करायच्यात, ॲड करायच्यात. या ठिकाणी एक अंकी संख्या झाली ठीक आहे, जर दोन अंकी संख्या झाली किंवा तीन अंकी संख्या झाली तर त्याच्यातील एक डिजिट या ठिकाणी घ्यायचा तुम्ही, म्हणजे एक संख्या शेवटची या ठिकाणी घ्यायची, राहिलेल्या ज्या संख्या आहेत त्या तुम्हाला काय करायच्या याच्यामध्ये ॲड करायच्या आहेत. आता उदाहरण आपण काय करूया, अकराचा क्यूब फाइंड करूया. या ठिकाणी पहा, पहिल्यांदा काय करणार तुम्ही एकचा क्यूब, बरोबर. परत काय करणार तुम्ही या ठिकाणी एकचा क्यूब घेणार, बरोबर. आता याच्यामध्ये हा ए असेल तर हा काय होईल तुमचा बी असेल, बरोबर. म्हणजेच तीन गुणिले एक गुणिले एक, एकदा एकचा स्क्वेअर घेतला या याचा, पुन्हा तीन गुणिले एक गुणिले एक, एकदा या एकचा स्क्वेअर घेतला. कसं फाइंड करणार तुम्ही, या ठिकाणी एक आहे, या ठिकाणी तीन येईल, पुन्हा या ठिकाणी तीन येईल, पुन्हा या ठिकाणी एक येईल, बरोबर. तेराशे एकतीस. आता या ठिकाणी पहा, एक डिजिट घ्यायचा म्हणजेच काय, या ठिकाणी एक घ्यायचा, याच्यातून पण एक डिजिट घ्यायचा म्हणजे हा एकच संख्या आहे त्या ठिकाणी, याच्यातून पण एकच संख्या घ्यायची आणि ही या ठिकाणी पण एकच संख्या घ्यायची, म्हणजे तेराशे एकतीस काय आहे, हा अकराचा क्यूब आहे, बरोबर. आता पहा आपण काय करूया, या ठिकाणी आता बाराचा क्यूब पाहूया. या विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बाराचा क्यूब, तेराचा क्यूब, चौदाचा क्यूब पाहूया आपण. बाराचा क्यूब कसा फाइंड करणार तुम्ही, आता याच्यामध्ये काय हा ए आहे एक आणि बी काय आहे दोन आहे. पहिल्यांदा एकचा क्यूब घेणार तुम्ही, या ठिकाणी बीचा क्यूब म्हणजे दोनचा क्यूब, बरोबर. मध्ये काय होणार, तीन गुणिले एकचा स्क्वेअर गुणिले दोन, पुन्हा काय होणार, तीन गुणिले एक गुणिले दोनचा स्क्वेअर. या ठिकाणी पहा एकचा क्यूब किती, एक, दोन गुणिले तीन किती येईल, सहा, दोनचा स्क्वेअर किती, चार, चार तर किती, बारा, आणि दोनचा क्यूब किती, आठ. किती उत्तर आहे या ठिकाणी पहा पुन्हा, ठीक आहे. या ठिकाणी हा आठ येईल, दोन या ठिकाणी राहिलेली संख्या याच्यामध्ये ॲड केली, सहा आणि किती होईल, सात, आणि पुन्हा या ठिकाणी एक येईल, म्हणजे सतरा अठ्ठावीस काय आहे, बाराचं क्यूब आहे. यानंतर आपण काय करूया, या ठिकाणी पहा तेराचं क्यूब, तेराचं क्यूब तुम्हाला फाइंड करायचं असेल, या ठिकाणी एकचं क्यूब घेणार तुम्ही, नंतर काय केलं तुम्ही, तीनचा क्यूब घेणार तुम्ही, नंतर काय होईल, तीन गुणिले एकचा वर्ग गुणिले तीन, तीन गुणिले एक गुणिले तीनचा वर्ग किती होईल, एकचा क्यूब एक, तीन त्रिक नऊ, तीनचा वर्ग किती, नऊ, नऊ त्रिक किती, सत्तावीस, आणि तीनचा क्यूब किती आहे, मग तीनचा क्यूब लगेच या ठिकाणी लिहिलेला आहे, म्हणजे एक ते नऊ ते आपल्या जे क्यूब आहेत ते महत्त्वाचे आहेत. तीनचा क्यूब किती आहे या ठिकाणी सत्तावीस. या ठिकाणी काय केलं तुम्ही, सात घेतला, दोन याच्यामध्ये ॲड केला, सत्तावीस अधिक दोन किती झाले, एकोणतीस, एकोणतीसमधला नऊ या ठिकाणी घेतला, दोन याच्यामध्ये ॲड केला, बरोबर, नऊ आणि दोन किती होईल, अकरा, अकरामधला एक या ठिकाणी घेतला, याच्यामध्ये काय होईल, प्लस एक होईल, म्हणजे एक आणि एक किती, दोन, एकवीस सत्त्याण्णव काय आहे, तेराचा क्यूब आहे. हे मी रिमूव्ह करतो आणि पुढील संख्या घेऊया आपण. यानंतर पहा आपण काय करूया, चौदाचा क्यूब फाइंड करूया या ठिकाणी. आता तुम्ही डायरेक्ट करायचं, सगळ्या गोष्टी स्टेप बाय स्टेप मांडत बसायचं नाही. आपल्याला माहिती या ठिकाणी काय असतो, एचा क्यूब असतो, मध्ये काहीतर कॅल्क्युलेशन आहे, पुन्हा काहीतरी कॅल्क्युलेशन आहे, नंतर या ठिकाणी काय असतो, बीचा क्यूब असतो. आता एचा क्यूब म्हणजे एकचा क्यूब किती आहे, एक, चारचा क्यूब किती आहे, चौसष्ट, या ठिकाणी लिहून घ्या. मध्ये काय मधली स्टेप तुम्ही लिहिली तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही. तीन गुणिले एकचा वर्ग गुणिले चार, चार त्रिक किती येईल, बारा. त्याच्यानंतर काय आहे मधली, याच्यानंतर पुढची स्टेप काय आहे, या ठिकाणी चारचा वर्ग असतो, चारचा वर्ग किती, सोळा, सोळा त्रिक किती, अठ्ठेचाळीस, बरोबर. आता या ठिकाणी या ठिकाणी पहा काय केलं तुम्ही, चार या ठिकाणी घेतला, सहा याच्यामध्ये ॲड केले, अठ्ठेचाळीस सहा किती झाले, चोपन्न, चोपन्नमधला चार या ठिकाणी घेतला आणि काय केलं, पाच याच्यामध्ये ॲड केला, बरोबर. मग किती होईल? बारा आणि पाच किती होतील? सतरा. सतरामधला सात या ठिकाणी घेतला, या ठिकाणी काय होईल? एक ॲड होईल, म्हणजेच या ठिकाणी काय होईल? दोन. सत्तावीस चव्वेचाळीस काय आहे? चौदाचा क्यूब असेल तुमचा, बरोबर. आता हे कधी होईल? तुम्हाला प्रॅक्टिस जास्त केली की तुम्हाला ॲटोमॅटिकली समजून जाईल. त्याच्यानंतर पंधराचा क्यूब तुम्हाला काढायचा असेल, तुम्ही काय करणार? पहिल्यांदा काय असतो, इथं एचा क्यूब असतो, मध्ये एक, एक स्टेप आहे, त्याच्यानंतर त्याच्यानंतर पुढची स्टेप आहे आणि या ठिकाणी काय असतो? बीचा क्यूब असतो. ए कोणता आहे? एक आहे. बी कोणता आहे? पाच. एकचा क्यूब किती येतो? एक. पाचचा क्यूब किती येतो? एकशे पंचवीस. म्हणून तर एक ते नऊची चार्ट आपण या ठिकाणी एक ते दहाचा चार्ट लिहिलेला आहे, तुम्हाला डायरेक्टली माहिती पाहिजे त्या गोष्टी. आता या ठिकाणी पहा, तीन गुणिले एकचा स्क्वेअर गुणिले पाच किती येईल? पाच त्रिक पंधरा. नंतर काय करायचा, या ठिकाणी पाचचा स्क्वेअर आहे, पाचचा स्क्वेअर किती? पंचवीस. पंचवीस त्रिक किती? पंच्याहत्तर, बरोबर. या ठिकाणी काय करा तुम्ही, पाच घ्या, राहिलेले जे बारा आहेत ते याच्यामध्ये ॲड करा तुम्ही, बरोबर. पाच आणि दोन किती? सात. सात आणि किती? आठ. म्हणजे याच्यामध्ये काय तुम्हाला करायचं आहे? प्लस आठ करायचे आहेत. नंतर काय होईल? पंधरा आणि पाच वीस आणि तीन तेवीस. तेवीसमधला तीन या ठिकाणी दोन याच्यामध्ये ॲड केले, दोन आणि किती? तीन, म्हणजे तेहतीस पंच्याहत्तर काय आहे तुमचा पंधराचा क्यूब आहे. शक्यतो तुम्ही काय करा, एक ते पंधराचा क्यूब माहिती करून, म्हणजे एक ते तर आपल्याला एक ते दहा माहितीच आहेत, बरोबर. परंतु एक ते पंधरापर्यंत तुम्हाला जर माहिती असतील तर तुम्हाला कंपाऊंड इंटरेस्टमध्ये शक्यतो प्रॉब्लेम्स येणार नाही. त्याच्यानंतर एकवीस एक क्यूब आणि पंचवीस एक क्यूब ह्या दोन गोष्टी तुम्हाला माहिती असणं पाहिजे. एकवीस, तेवीस, पंचवीस, म्हणजे बऱ्यापैकी तुमचं ह्या जर गोष्टी माहिती असतील तर कंपाऊंड इंटरेस्ट तर तुम्हाला याच्या बाहेर पलीकडे व्हॅल्यू जात नाही कंपाऊंड इंटरेस्टला. तुम्हाला ते पुढे समजेल काय आहे, परंतु तुम्हाला जर ॲटोमॅटिकली जर म्हणजे ऐन वेळेला जर आठवलं नाही तर तुम्हाला हे माहिती पाहिजे, टेक्निक हे माहिती असणं गरजेचं आहे. ठीक आहे, हे रिमूव्ह करतो. आता पहा या ठिकाणी काय करूया आपण, तेवीसचं क्यूब पाहूया, बरोबर. आता तेवीसचं क्यूब कसा फाइंड करणार? पहिल्यांदा दोनचं क्यूब असतो या ठिकाणी, मध्ये कॅल्क्युलेशन, त्याच्यानंतर कॅल्क्युलेशन, पुढे बीचा क्यूब असतो. आता दोनचं क्यूब आपल्याला माहिती किती? आठ. तीनचा क्यूब किती? सत्तावीस. मध्ये काय असणार आहे? तीन गुणिले दोनचा वर्ग गुणिले किती? बी, म्हणजेच किती होईल? दोनचा वर्ग किती? चार. चार त्रिक बारा, बारा त्रिक किती? छत्तीस. तीन गुणिले दोनचा वर्ग चार गुणिले तीन, चार त्रिक बारा, बारा त्रिक छत्तीस, बरोबर. त्याच्यानंतर पुढची स्टेप काय आहे तुमची? या ठिकाणी एकदा तीनचा स्क्वेअर करायचा आहे.
आता या ठिकाणी पहा, तीनचा वर्ग किती? नऊ. तीनचा वर्ग किती? नऊ. नऊ दोने अठरा, अठरा त्रिक किती? चोपन्न. या ठिकाणी काय घेणार तुम्ही? चोपन्न घेणार. आता या या ठिकाणी पहा, सत्तावीसमधला सात या ठिकाणी घेतला, दोन याच्यामध्ये प्लस केले, बरोबर. किती होईल? छप्पन्न. छप्पनमधला सहा याच्यामध्ये घेतला आणि काय केलं, याच्यामध्ये काय केलं, प्लस पाच केलं. छत्तीस आणि पाच किती होईल? एकेचाळीस. एकेचाळीसमध्ये एक या ठिकाणी घेतला आणि काय केलं, याच्यामध्ये काय केलं, प्लस चार घेतले. आठ आणि चार किती? बारा. बारा एकशे सदुसष्ट काय असेल? तेवीसचा क्यूब असेल. आता आपण काय करूया, या ठिकाणी पहा, चौतीसचा क्यूब काढूया. आपल्या सर्वांमध्ये तीनचा क्यूब किती आहे? सत्तावीस. चारचा क्यूब किती? चौसष्ट. मध्ये काय असेल? तीन गुणिले तीनचा वर्ग गुणिले किती? चार, बरोबर. या ठिकाणी या ठिकाणी पहा, तीनचा वर्ग किती असतो? नऊ गुणिले चार गुणिले तीन, बरोबर. या ठिकाणी पहा, चार त्रिक बारा करा, बारा गुणिले नऊ किती? एकशे आठ, बरोबर. या ठिकाणी कोणती स्टेप असेल मध्ये? एकशे आठ असेल. यानंतर यानंतर काय करायचं तुम्हाला, या ठिकाणी चारचा वर्ग घ्यायचा तुम्हाला एकदा, बरोबर. आता या ठिकाणी चारचा वर्ग किती येतो? सोळा गुणिले तीन गुणिले तीन, बरोबर. सोळा त्रिक किती? अठ्ठेचाळीस. तीन आठ चोवीस, तीन चौक बारा, दोन किती? चौदा, एकशे चव्वेचाळीस. मध्ये किती आले हे? एकशे चव्वेचाळीस. आता काय करायचं आहे तुम्हाला, एकच मिनिट, हे चौसष्ट या ठिकाणी मांडूया. चार या ठिकाणी घेतले, सहा याच्यामध्ये ॲड केले, किती झाले? एकशे पन्नास. एकशे पन्नासमधला शून्य या ठिकाणी घेतला, याच्यामध्ये काय केलं तुम्ही, हातच्या काय घेतला? पंधरा घेतला. आता या ठिकाणी पहा, आठ आणि पाच किती येईल? तेरा. एक आणि एक दोन एक, तेवीस. एकशे तेवीसमधला तीन या ठिकाणी घेतला, याच्यामध्ये काय केलं मी? बारा ॲड केले, किती होईल? सात आणि दोन किती येईल? नऊ. दोन आणि किती येईल? तीन. एकोणचाळीस तीनशे चार काय आहे? चौतीसचा क्यूब आहे. ठीक आहे, सर्व रिमूव्ह करतो. या ठिकाणी काय करूया आपण, चौऱ्याऐंशीचा क्यूब फाइंड करायचं तुम्हाला, बरोबर. चौऱ्याऐंशीचा क्यूब फाइंड करायचा आहे. आठचा क्यूब किती आहे? पाचशे बारा. या ठिकाणी चारचा क्यूब आहे किती आहे? चौसष्ट, बरोबर. मध्ये काय कॅल्क्युलेशन होईल तुम्हाला, तीन गुणिले आठचा वर्ग गुणिले चार, तीन गुणिले आठचा वर्ग किती? चौसष्ट गुणिले चार, चार गुणिले तीन किती? बारा, म्हणजे चौसष्ट गुणिले बारा, बारा चौक अठ्ठेचाळीस, हातच्या किती आला? चार, बारा सक बहात्तर चार किती? शहात्तर, म्हणजे सातशे अडुसष्टमध्ये असेल. त्याच्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला, तीन गुणिले आठ गुणिले चारचा वर्ग, बरोबर. आता या ठिकाणी पहा, चारचा वर्ग किती असतो?
सोळा गुणिले आठ गुणिले तीन. या ठिकाणी पहा सोळा त्रिक किती अठ्ठेचाळीस गुणिले या ठिकाणी आठ करा तुम्ही, बरोबर. आठ आठ चौसष्ट चार हातचाळीस सहा, आठ सहा अठ्ठेचाळीस आणि सहा किती, आठ आठ किती चौसष्ट, सहा आले आठ, आठ चौक बत्तीस, बत्तीस आणि सहा किती अडोतीस, तीनशे चौऱ्याऐंशी, बरोबर. या ठिकाणी पहा आता काय करणार पुढे तुम्ही, हा चौसष्ट या ठिकाणी लिहूया जवळ. या ठिकाणी काय करा तुम्ही, चार घेतला, सहा याच्यामध्ये ॲड केले तुम्ही, किती झाले तीनशे चौऱ्याऐंशी आणि सहा किती झाले तीनशे नव्वद. हा शून्य या ठिकाणी घेतला, एकोणचाळीस काय केले याच्यामध्ये ॲड केले तुम्ही, बरोबर. या ठिकाणी पहा नऊ आणि आठ किती सतरा, ह्याच्या एक आला, तीन आणि एक चार, सहा चार दहा, ह्याच्या एक आला, सात आणि किती आठ, आठशे सातमधला सात या ठिकाणी घेतला, ऐंशी याच्यामध्ये ॲड केले तुम्ही. यानंतर किती झाले या ठिकाणी दोनाशे दोन, आठ आणि एक नऊ, पाचाशे पाच, पाचशे ब्याण्णव, बरोबर. एक मिनिट हा चेक करतो, पाचशे ब्याण्णव सातशे चार, ठीक आहे, बरोबर आहे. या ठिकाणी पहा तुम्हाला आता काही संख्या देतो मी, त्याचे तुम्हाला स्क्वेअर काय करायचे आहेत, सॉरी क्यूब काय करायचे, तुम्हाला घन काय करायचं आहे कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं आहे. एकाहत्तरचा क्यूब फाइंड करायचा आहे तुम्हाला, बासष्टचा क्यूब, बावीसचा क्यूब, कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. बघा ह्या सा तीन तिन्ही प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आता काय करूया आपण थांबूया. पुढील लेक्चर्स असेल ते नवीन काही कॅल्क्युलेशन असेल त्याच्यामध्ये जे आपल्याला इथून पुढील कोणतीही एक्झाम असेल तर त्या एक्झामसाठी आपल्याला उपयुक्त ठरणार आहे. तुम्हाला वेळोवेळी मी ज्यावेळी पुढील ज्यावेळी चॅप्टर्स वगैरे सुरू होतील त्यावेळी तुम्हाला कॅल्क्युलेशनचा पार्ट सांगितलं तर तुम्हाला कॅल्क्युलेशन हेच पाहावंच लागणार आहे. तुम्हाला त्यावेळी डायरेक्टली उत्तर दिले दिले जातील, परंतु त्याचं कारण असेल की तुम्ही हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. ठीक आहे, पुढे जाऊन पाहण्यापेक्षा नंतर पाहण्यापेक्षा तुम्ही आत्ताच रेग्युलर पाहत राहा. आणि आपण आता या ठिकाणी काय करूया थांबूया.